दर्शक हो नमस्कार. मराठीतून कन्नडा शिका या सिरीजमध्ये आणखी एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आपण शब्दसंपत्ती शब्दसंग्रह वाढवण्याचा प्रयत्न करत आहोत की ज्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त कन्नडामधील शब्द माहीत पडतील. तर आज च मधला दुसरा भाग घेऊन आलेलो आहे. जर तुम्ही पहिला भाग बघितला नसेल तर तो पहा. त्यामध्ये जवळजवळ मला तर त्यामध्ये दहा शब्द ऑलरेडी मी कव्हर केलेले आहेत. त्याशिवाय या व्हिडिओमध्ये आणखीही आपण काही बघणार आहोत की ज्याद्वारे तुम्ही स्वतःहून बऱ्याचशा गोष्टी करू शकता. तर आता आपण पहिली स्लाईड बघूया. चकाट्या पिटणे, हरटी कोच्चू, चपटा, चपट्टी यादा. आता चपखल बसणे, आपण बसणे म्हणतो, पण समर्पक असणे हा जसाच्या तसा त्याचा अर्थ आहे, समर्पक वागिरू अशा अर्थाने. चपखल म्हणजे योग्य वागी, समर्पक वागी. आणि चप्पलसाठी बघा, मराठीमध्ये जसं पादत्राण, चप्पल, जोडे हे जे शब्द आहेत त्याचप्रमाणे इथे देखील थोड्याफार प्रमाणात तसेच शब्द आहेत. आता चपापणीसाठी तुम्ही असे बरेच शब्द पाहताय. यामध्ये एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की एकच शब्द साधारणतः थोड्याशा वेगवेगळ्या सिच्युएशनमध्ये वापरला जातो. त्यामुळे वापरताना आपण थोडं लक्ष दिलं पाहिजे. जास्त जर वाचन केलं तर तुम्हाला लक्षात येईल की एखादा शब्द कोणत्या सिच्युएशनमध्ये परफेक्ट बसतो. त्यामुळे जरी चपापणे मी इथे दिलेलं असलं तरी वेगवेगळ्या गोष्टींमुळे माणूस चपापू शकतो, जसं अचानक घाबरून किंवा आणखीन कोणत्या तरी गोष्टीमुळे की दुसरं काहीतरी होतं तेव्हा. चिमट्यात सापडण्यासाठी बघा, इक्कळदल्ली सिगू म्हणजे इक्कळदल्ली म्हणजे उखळीत सापडणे या अर्थाने ते आहे, कोंडीत सापडणे. तर ते बघा, इक्कळदल्ली किंवा संकटदल्ली सिगू. आणि तुम्हाला तर माहीत आहे की चिमुकलासाठी चिक्का, सण्णा हे शब्द आहेतच.
चिरडणे, पुडी माडू हा एक अर्थ आहे कन्नडामध्ये. आणि पुडी माडू म्हणजे अक्षरशः म्हणजे भुईसपाट करणे, नष्ट करणे या अर्थाने देखील ते वापरतात. हे बघा, चिलखतसाठी चिलकत्तू आणि चिलट म्हणजे जे आपल्याला असे घोंगावतात खूप, घुंगरं, चिलट वगैरे, तर त्यासाठी गुंगाडू, सोळे असे हे शब्द आहेत. याशिवाय मला तुम्हाला अजून काही गोष्टी दाखवायच्या आहेत. आपले बरेचसे दर्शक जे आहेत ते पहिल्यांदाच या चॅनलवरती येतात आणि त्यानंतर कसं सर्च करावं हे त्यांना कळत नाही, कोणती गोष्ट कुठे सर्च करावी. तर त्यासाठी हे आहे, तुम्ही ज जर kabeer pandit learn kannada किंवा कबीर पंडित म्हणून जरी नुसतं दिलं तरी पण बरेचसे असे चॅनलचे व्हिडिओ येतील, लिंक येतील तुम्हाला. तर इथे तुम्ही क्लिक करा kabeer pandit learn kannada YouTube, आणि त्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर बघा इथे बघा एक व्हिडिओ येतो जो एक्केचाळीस मोस्ट कॉमन सेंटेन्सेस असं म्हणून आहे. पण तिथे क्लिक न करता प्लेलिस्ट म्हणून जे आहे तिथे तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला हे चॅनल वेगवेगळ्या प्रकारांमध्ये डिवाइड केलेलं आहे. इंग्लिशमधून जे आता सुरुवात केलेली आहे ते, तर त्याकडे तुम्ही जाऊ नका. पण समजा तुम्हाला लिहायला शिकायचं आहे तर बघा हे सगळे व्हिडिओ याच्यामध्ये आहेत.
दस lakh.
आणि जर तुम्ही उजव्या बाजूला पाहिलं तर त्या प्लेलिस्टमध्ये असलेले सगळे
Yes, you heard it right. ten lakhs is now the starting C T C for fresher C P As.
video तुम्हाला दिसतील. हे बघा, बावीस नंबर, वीस नंबर, चौदा, उजव्या बाजूला स्क्रीनच्या तुम्ही जर पाहिलं तर त्यामध्ये सगळे तुम्हाला व्हिडिओ हे दिसतील. तर त्यावरती क्लिक करून तुम्ही तुम्हाला पाहिजे कन्नडा भाषेतील स्वर, हा बघा, हा कन्नडा जोडाक्षरे, फार जुने व्हिडिओ आहेत,
आता आपण कन्नडाचा भाग दुसरा बघूया, जोडाक्षरांचा.
जवळजवळ चार वर्षांपूर्वीचा. पण हे तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे आपण लिहू शकतो.
काही अक्षर आहेत त्यांचा जोडाक्षरांमध्ये उपयोग होतो. तेव्हा आज आपण कन
आणि तेच जर समजा तुम्हाला मी एक व्हिडिओ बनवलेला की जो चॅनलचे व्हिडिओ पाहण्यासाठी सूचना म्हणून, तर त्यामध्ये तुम्ही जर त्यावरती क्लिक केलं
नमस्कार. आत्तापर्यंत बरेच व्हिडिओ बनवून झाले आणि गेल्या काही महिन्यांपासून आपल्या दर्शकांची, सबस्क्रायबरची मागणी होती की व्हिडिओना नंबर दिलेले नाहीत आणि ते बरोबरच होतं, त्यांची अडचण होती ती.
तर त्या व्हिडिओच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एकदम सविस्तर प्रत्येक व्हिडिओची लिंक आहे, एक दोन तीन चार पाच सहा अशा नंबरप्रमाणे, आणि तिथे थोडंसं डिस्क्रिप्शन पण आहे, तर ते तुम्ही पाहू शकता.
तर आत्ता ती दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्व व्हिडिओंना नंबर दिलेले आहेत.
हे बघा, हा तो व्हिडिओ आहे चॅनलचे व्हिडिओ पाहण्यासाठी सूचना.
पर्टिक्युलरली आता हा जो व्हिडिओ बनवलेला आहे इंट्रोडक्शन आणि इंडेक्सचा.
तर अशा प्रकारे वेगवेगळे जे व्हिडिओ आहेत, प्लेलिस्ट आहेत, त्या तुम्ही पहा आणि वेगवेगळ्या गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करा. जसं व्याकरण आहे, त्यानंतर लिहिणं वाचणं आहे, आणि थोडीशी प्रगती झाली तर मिड लेवल, त्याच्यामध्ये जास्त ग्रामर कव्हर केलेलं नाही परंतु बोलण्यावरती जास्त भर दिलेला आहे. पण त्यासाठी जर तुम्हाला लिहिता येत असेल आणि थोडंसं ग्रामर येत असेल तर तुम्हाला समजणं अतिशय इझी जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर अपवोट करा, सबस्क्राईब करा आणि त्याशिवाय आपल्या शंका विचारा, ते महत्त्वाचं आहे. आता इथे बघा, आपल्या इथे चुलता चुलती म्हणजे काका काकी, परंतु त्याचं कन्नडामध्ये दोड्डप्पा चिक्कप्पा. दोड्डप्पा म्हणजे मोठे काका, चिक्कप्पा म्हणजे छोटे. आपण चिक्का आणि सण्णा जे बघितलं तर त्यातलं बघा चिक्कप्पा इथे आलेला आहे. चिक्का जो शब्द आहे तो चिक्कप्पा म्हणजे छोटे. कक्का आणि कक्की हे जरी लिहिलेलं असलं तरी पण मी जास्त प्रमाणात ते वापरलेलं पाहिलं नाही. आता चूलमध्ये बघा ओले आणि चुलीत जाणे हाळागू म्हणजे नष्ट होणे, चूक, तप्पू आणि दोषा हे जे आहे यामधील चूलमधील जे ओले म्हणून जो शब्द आहे तो मी तुम्हाला अजून जरा एक्सप्लेन करून दाखवतो. तुम्ही या वेबसाईटवरती जाऊन पाहिलं तर तुम्हाला पण बरीचशी माहिती मिळेल. तर आपण त्या वेबसाईटवरती जाऊया. तर मित्रांनो, ही बघा A L A R dot I N K म्हणून वेबसाईट आहे.
तर या वेबसाईटवरती मी ज त्यांचं जे सर्च पेज आहे त्यामध्ये ओले दिलेलं आहे. तर बघा हे, तर ओले म्हणजे फायर प्लेस, ओव्हन, स्टोव असे अर्थ येतात. त्याशिवाय बोलणे यासाठी देखील आणखी बघा कितीतरी अर्थ याच्यामध्ये येतात. म्हणजे तुम्हाला एक शब्दाचे किती अर्थ आहेत ते देखील इथे समजेल. झोका घेणे यासाठी देखील ओले हा शब्द आहे. तर त्यामुळे या वेबसाईटचा पूर्ण उपयोग करा. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देखील देत आहे. आता चूळ भरणे, दुसरा शब्द चुळणी, चूळ असा आहे. तर त्यासाठी शब्द काय आहे पहा, मुक्कळी सुविके. आणि चूळ भरणे यासाठी मुक्कळी सुविके माडू अशा अर्थाने कन्नडामध्ये येतं. आता हे करताना माझी एक चूक झालेली, त्यामुळे मी हा भाग नंतर केलेला आहे. त्याच्यामुळे परत तुम्ही आणखीन थोड्या वेळाने पाहाल पुढे जाऊन तर मुक्कळू सुविके असं तुम्हाला दिसेल, तर ते चुकीचं आहे. मुक्कळी सुविके हे बरोबर आहे. ते चोखसाठी मराठीसारखं थोडंसं मराठीशी सिमिलर असा शब्द आहे चोक्का आणि शुद्ध. चोपडणे, आपण जे चोपडणे म्हणतो ते, त्यासाठी बळी हा शब्द आहे. त्याशिवाय धूळ झाडणे यासाठी देखील हे वापरतात. तुम्ही या वेबसाईटचा जी आता मी तुम्हाला सांगितली अलार, त्यामध्ये हा शब्द दिला तर मला वाटतं कमीत कमी पंधरा ते वीस वेगवेगळे अर्थ येतील. चोरून मारून म्हणजे गुप्तवागी. आणि पुढचा त्याचा आणखीन एक प्रतिशब्द पहा, यारिगू तिळियदंते म्हणजे कोणालाही न समजता अशा अर्थाने आहे. बघा, यारिगू म्हणजे कोणालाही, तिळियदंते म्हणजे न समजता. चोंदणे म्हणजे नाक चोंदतं, तुंबी होगू म्हणजे भरून जाणे. Same to same word to word इथे ट्रान्सलेशन आहे. चुटकी, चौकशी, तपासणी, विचारणे हे मराठीसारखंच आहे. आता चौखूरसाठी बघा भरदिंदा म्हणून आहे. भरदिंदा म्हणजे भरधाव अशा अर्थाने.
मंचा पलंग म्हणजे चौपाई, चौथरा, चोळी. चोळीसाठी दोन वेगवेगळे शब्द मला मिळाले, रवके आणि रविके, दोन्हीही वापरले जातात. आणि चेहरेपट्टी म्हणजे चेहऱ्याची ठेवण, तर बघा मुखद ठिवी, मुखाची ठेवण या अर्थाने बघा इथे कन्नडामध्ये आलेलं आहे. धन्यवाद.